पक्षाला एवढं असं महत्त्व वगैरे देत नाहीत. इथे गटातटाचं राजकारण भरपूर चालतंय.
टफ फाईट वगैरे काय नाही, महाविकास आघाडीचे ऋतुराज पाटील निवडून येणार आहेत, त्यात काही शंका नाही.
महिलांना जर खरोखरच वरती आणायचं असेल तर त्यांच्या सुरक्षिततेवर लक्ष देणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्ट पैशात देऊन त्यांना हे करणं चुकीचं आहे ना. पहाटे उठून शपथविधी घेऊन सत्ता बदलणे, आमदार विकले जाणे, हे ॲज अ वोटर म्हणून वोटरची इन्सल्ट आहे.
अशी परिस्थिती दिसून येते. आज राजकारणी बऱ्याचशा वेगवेगळ्या मुद्द्यावरती भरकटल्यासारखे बोलतात, म्हणजे कुठेच एक फोकस दिसत नाही त्यांचा. ह्याच्याकडे थॉट्स आहेत, ह्याच्याकडे एक थॉट प्रोसिजर आहे आणि त्याच्यातून याला विकास करण्याची इच्छाशक्ती ह्याची दिसून येते, तर ती दिसली पाहिजे राजकारण्यांकडे. ती आज बऱ्याचशा प्रमाणात लॅकिंग दिसायला लागली ती आज.
जनता काय म्हणता, तुमचा उमेदवार कोणता सांगा, निवडून द्या म्हणता म्हणता आणि सगळं तुम्ही जाणता. जनता काय म्हणता.
नमस्कार लगावबत्तीच्या प्रेक्षकांना, सध्या आपण आहोत कोल्हापूरच्या दौऱ्यावरती. कोल्हापूरमध्ये काय वातावरण आहे, कोणाच्या बाजूने हवा दिसतीये ते आपण जाणून घेऊयाच. सध्या मी इथे आहे रंकाळ्या तलावाच्या आजूबाजूला आणि हे इतकं छान निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे आणि इथूनच चर्चेला सुरुवात करूया. काय वाटतं कोल्हापूरकरांना सध्या राज्यामध्ये आणि कोल्हापूरमध्ये कोणाच्या बाजूने हवा दिसतीये?
आता जर बघायला गेलो आपण तर दिवसेंदिवस निवडणुकीचं मतदानाचं दिवस लवकर जवळ येते आहे.
जवळ येतोय.
यामध्ये आपल्याला दिसून येतं की कोल्हापूरवासियांच्या ज्या काहीतरी समस्या असतील किंवा अडीअडचणी असतील, यामध्ये तरुणाईंचं नोकरीबद्दल असेल मत किंवा बेकारीबद्दल असेल की आज आपला युवक सज्ञान झालेला आहे, बऱ्याच ठिकाणी नोकरीमध्ये जातो, नोकरीमध्ये त्यांना अपेक्षेप्रमाणे पगार मिळत नाही. आजची जी भाववाढ पाहतो आपण त्या अनुषंगाने त्यांना पगार मिळाला पाहिजे, कुटुंब व्यवस्था त्यांची व्यवस्थितरित्या सुरळीतपणे चालली पाहिजे. ह्या अनुषंगाने सरकारने सुद्धा, येणाऱ्या सरकारनं की त्यांच्यावरती बाबा जास्तीत जास्त घराचा बोजा असेल किंवा बरं महागाई आहे त्यामध्ये नियंत्रण आणावं. आणखी फार महत्त्वाचं म्हणजे कोल्हापूरमध्ये जे काही प्रश्न असतील ते प्रश्न म्हणजे जे वेळच्या वेळी हां हां
जेवढा वाटतोय कोल्हापूरचा विकास असावा असा आवश्यक वाटतो, तो विकास दिसत नाही कोल्हापूरमध्ये.
नाही नाही, विकास हा विकास होतच राहतो, परंतु विकासामध्ये काय की प्रत्येक वर्षी जे रस्ते आपण करतो ते चांगल्या पद्धतीने व्हावेत की बाबा प्रत्येक वर्षी 2 वर्षे 3 वर्षे झाल्यानंतर प्रत्येक काही वर्षानंतर पुन्हा पुन्हा करावं लागतात, परंतु एकदाच बाबा चांगला एक चांगला आयडॉल वापरून आपण की जे बाबा बदल करणं गरजेचं आहे त्या अनुषंगाने करणं गरजेचं आहे. माझं तर व्यक्तिगत मत आहे, कारण की आपण प्रत्येक वेळी नवीन नवीन प्रश्नांना सामोरं जाणं आपला निसर्ग नियम आहे. परंतु निसर्गाच्या नियमामध्ये आपण पाहतो की आज आपल्याला शिक्षण व्यवस्थेमध्ये, आरोग्य विभागामध्ये किंवा सर्वसामान्यांना ज्या काही अडीअडचणी असतात, म्हणजे रोगराई असेल किंवा घरचं कुटुंब सुरळीत चालावं म्हणून जे काही समस्यांना सामोरं जावं लागते त्यांना दिवसेंदिवस होऊ नये.
आता जे सरकार सत्तेत येईल कोणतं सरकार सत्तेत येईल, काय वाटतं?
आता कसं आहे, हे निकालावरती डिपेंड राहू शकेल, कारण की आम्ही आता पाहतो की सरकार कुठलं येईल हे निकाल लागल्यानंतर आपल्याला समजेल.
कोल्हापूरमध्ये काय वातावरण आहे?
कोल्हापूरमध्ये आता पाहतो आपण की दोन्ही जे उमेदवार आहेत ते प्रत्येक आपापल्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत.
इकडनं ऋतुराज पाटील आहेत विद्यमान आमदार आणि तिकडनं अमल महाडिक आहेत महायुतीचे उमेदवार.
हां, होय, आता आपण पाहतो ह्या दोन्ही उमेदवारामध्ये त्यांचे कार्यकर्ते असतील, विविध नेते मंडळी असतील, ते प्रत्येकजण आपल्या पद्धतीने आपला नेता निवडून येण्यासाठी प्रयत्न करत आहेत. परंतु जनताच हे निकाल लागल्यानंतर समजेल आपल्याला की बाबा कोण उमेदवार या आहेत निवडून येतील ते. परंतु माझं एक व्यक्तिगत मत आहे, उमेदवार कुठलेही निवडून आलेत तर त्यामध्ये जे विद्यमान निवडून येतील त्यांनी जनतेचा विकास करण्यासाठी आता ते अहोरात्र झटत आहेत, असाच पुढे सुद्धा झटावा, हाच मत आहे माझं.
सध्या दक्षिणमध्ये अमल महाडिक वर्सेस ऋतुराज पाटील असा सामना दिसतोय. ऋतुराज पाटील विद्यमान आमदार आहे. यावेळेस कशी लढत होऊ शकते? टफ जातील?
यावेळेस पण टफ वगैरे काय जाणार नाही, पण ऋतुदादांचं तसं थोडं एज जरा जास्ती आहे, कारण त्यांचा मतदारसंघातला संपर्क असू दे, काम करण्याची स्टाईल असू दे, आणि तसं यूथमध्ये त्यांची क्रेज आहे. कॉलेजच्या माध्यमातून असू दे, DY पाटीलचे वेगवेगळे इव्हेंट्स असतात, त्यामुळं ऋतुदादांना थोडं एज आहे आणि त्यांची क्रेज पण तशी आहे. तसंच हे Bunty Patil साहेबांचं जे नेटवर्क आहे त्यामुळे थोडंफार त्यांना दक्षिणमध्ये एज आहे, सपोर्ट आहे, सपोर्ट आहे.
त्यांना सपोर्ट असेल बंटी पाटलांचा.
आणि कसं विद्यमान आमदार असल्यामुळे त्यांची यंत्रणा चांगली आहे, तशी स्ट्रॉंग आहे.
स्ट्रॉंग आहे. बर.
प्लस त्यांनी मतदारसंघामध्ये काम वगैरे भरपूर केलेलं आहे, त्यामुळं त्यांना थोडं एज जरा जास्ती आहे दक्षिणमध्ये.
कधी पण हे म्हणजे शहरातले दोन मतदारसंघ बघायचे झाले तर हे ऋतुराज पाटील, महाडिक, क्षीरसागर, लाटकर असं काही नाही, मुन्ना वर्सेस बंटी असाच सामना आम्हाला दिसतो.
होय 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 होय, असंच असते.
म्हणजे ग्राउंड लेवलवरती असंच असतं, म्हणजे पक्षबिक्ष काय नाही.
पक्ष वगैरे इथं काय तसं म्हणजे पक्षाला एवढं असं महत्व वगैरे देत नाहीत. इथे गटातटाचं राजकारण भरपूर चालतं, त्यामुळे कोण कुठल्या गटाचा काय कसं हे ते सगळं बघूनच तिथं वोटिंग केलं जातं.
अच्छा, मतदार सुद्धा हे लक्षात घेतात, पक्ष वगैरे बघत नाही.
होय होय होय, पक्ष वगैरे नाही, कोण आपल्या नेत्याशी किती कट्टर आहे त्याच्यावरती सगळं मतदानाचं हे होते.
अच्छा. सध्या कोल्हापूरमध्ये फिरतोय आम्ही, काय वाटतं कोल्हापूरमध्ये किंवा एकंदरीतच राज्यामध्ये कोणतं सरकार येईल आणि आलेल्या सरकारकडनं काय अपेक्षा आहेत तुमच्या?
आता सरकार यायचं म्हणजे अमल महाडिक साहेब यायला पाहिजे.
हां.
भाजपकडनं भरपूर अपेक्षा होत्या, त्यांनी पूर्ण केल्यात.
हां.
आणि मोदी साहेबांचं तर आहेच भरपूर, पूर्ण महाराष्ट्र राज्यात त्यांचं आहे, केंद्रात आहे, राज्यात पण आहे.
हां. हं. हं.
आणि जसं आत्ता एकनाथ शिंदे साहेब काम करतात त्यामुळं अपेक्षा भाजप सरकारकडनंच आहे.
हं. बरं.
आणि येणाऱ्या भाजप सरकारकडं अपेक्षा एवढ्याच आहेत की जे बेरोजगार तरुण आहेत, युवक, त्यांना नोकरी मिळावी हीच अपेक्षा आहे.
हं. हं.
रोजगार वाढावे, बाहेर बाहेर ज्या कंपन्या आपल्या चालल्यात त्या कंपन्या आपल्या महाराष्ट्रात इन्व्हेस्ट करून बेरोजगारांना रोजगार मिळावा हीच अपेक्षा आहे, दुसरं काय नाही.
हं. हं. अच्छा. तुम्हाला काय वाटतं एक महिला मतदार म्हणून, लाडकी बहीण योजनेचे पैसे आले खात्यात?
हो, आले की.
किती आले?
7.5.
7,500 आले.
7.5.
काय केलं ते पैशांचं?
त्या पैशांचा अर्धे ठेवले आहेत, अर्धे दिवाळी सण केला.
हा, काय वाटतं, अशा योजना पुढे चालू राहाव्यात?
<chuckles> हो हो, चालू.
अशा योजनांमुळे खात्यात पैसे पडल्यामुळं मतदान वाढेल का महिलांचं महायुती सरकारकडे?
हो, वाढेल की.
पण हे योग्य आहे का, पैसे देत आहेत म्हणजे मतदान करायचं?
नाही, <laughs> योग्य.
मग
पण कसं आता भाजप सरकार भरपूर म्हणजे हे प्रगती करत आहे ना, त्याच्यामुळे.
मग भाजपला मतदान करणार, लाडक्या बहिणी योजनेमुळे मतदान करणार?
हो. हो हो, नक्की.
सध्या कोल्हापूरमध्ये फिरतोय, कोल्हापूरकरांच्या काय अपेक्षा आहेत, सध्या इथं हवा कोणाची आहे, काय वाटतंय?
इथं हवा महाविकास आघाडीची आहे.
महाविकास आघाडी.
हा, महाविकास आघाडीची.
आता इथले विद्यमान आमदार आहेत ऋतुराज पाटील, त्यांच्या विरोधात महायुतीने उमेदवार उतरवलाय अमल महाडिक. या आधी पण ते होते निवडणुकीत, पण पराभूत झाले होते, पण यावेळेसची फाईट ही टफ दिसतीये.
नाही नाही, तसं टफ फाईट वगैरे काय नाही. महाविकास आघाडीचे ऋतुराज पाटील निवडून येणार आहेत, त्यात काही शंका नाही.
कशामुळं?
आमच्या इथं आम्ही आता राहायला गणेश कॉलनीत आहे आणि कामं भरपूर केलेली आहेत तिने, काही विषय नाही तेवढा.
लोकांची नाराजी दिसतीये विद्यमान आमदारांवर.
नाही, नाराजी असं हे मीडियात नाराजी आहे, आणि ग्राउंड लेवलला गेलं तर नाराजी नाही आहे.
बरं.
पण कामं केलेले आहेत आणि ते संपर्कात आहेत सतत लोकांच्या.
कोणते मुद्दे आहेत चर्चेत सध्या?
आता आमच्या ह्याच्यातलं कॉलनीतले कामे वगैरे केले आहेत आणि तसे ते सतत संपर्कात आहेत असं.
कोल्हापूरमध्ये कोणते मुद्दे आहेत सध्या?
तसं म्हणाले कोल्हापुरात मुद्दा कसा असतोय, कोल्हापुरात पाडायचं काय ते पहिले ठरवू द्या. हा, आदो ठरवत्यात.
कोणाला पाडायचं हे आधी ठरवतात. मग त्यावर डिपेंड आहे कोण येणार.
हा, कोण तुम्ही कामं केल्यापेक्षा माणूस कसा आहे आणि याला पाडायचं कुठं हे पहिले ठरवतात.
असं असतंय. राज्यात काय वाटतं, कोणाची हवा?
महाविकास आघाडी.
येईल सरकार?
हा, काँग्रेस आणि महाविकास आघाडीचं सरकार येणार राज्यात.
कोण होईल मुख्यमंत्री?
मुख्यमंत्री पदाचं काय माहित नाही, कारण महाविकास आघाडीचं हे सरकार येणार. शरद पवारांच्या बद्दल एक चांगलं सॉफ्ट कॉर्नर आहे आणि काँग्रेस राहुल गांधीच्या बद्दल जे अगोदरचं मत होतं ते आता टोटल बदललेलं आहे. आता राहुल गांधी
काय होतं आधी मत राहुल गांधींबद्दल?
ते पप्पू वगैरे काय बोलत होते, आता तसं नाही. आता ते तो चांगला नेता आहे, त्याच्याबद्दल जे ह्याच्या अगोदर निगेटिव्ह होतं, आता सगळं पॉझिटिव्ह झालेलं आहे.
आता याचा परिणाम दिसेल निवडणुकीत?
100% लोकसभेला दिसला नाही. लोकसभेला काय झालं महाराष्ट्रात, मीडियाने तुमच्या काय दाखवलं, 35 सीटा 40 सीटा आल्या, काय झालं उलट, महाविकास आघाडीच्या 31 सीटा आल्या आणि युती गेली मागं. ग्राउंड रिपोर्टला ह्याच्या महाराष्ट्रात मनातल्या मनात सगळ्यांच्यात महाविकास आघाडी आहे आणि जिल्ह्यात तर काँग्रेसच्या सीटा 100% येणार.
दक्षिण मधलं असेल किंवा उत्तर मधलं असेल, उत्तरमध्ये क्षीरसागर वर्सेस लाटकर अशी लढत दिसतेय, इकडनं अमल महाडिक वर्सेस ऋतुराज पाटील अशी लढत दिसते. दोन्हीकडचं काय वातावरण दिसतंय तुम्हाला?
दोन्ही टफ आहेत.
दोन्ही टफ आहेत.
दोन्ही टफ आहेत.
पण कोणाचं पारडं जास्त जड वाटतंय? काय सांगता येत नाही, अंदाजच लावता येत आता दक्षिणेबद्दल बोलायचं झाल्यास अमल महाडिक महायुतीचे उमेदवार आहेत, ऋतुराज पाटील विद्यमान कामं केली नाहीत का विद्यमान आमदारांनी?
काय सांगता येत नाही, सांगता येत अजिबात. नाही, अंदाज नाही.
काय नाराजी आहे लोकांची?
आता कसं आहे माहिती आहे साहेब, ते रमणमळा 20 वर्ष झाले तर रस्ता झालेला नाही. त्या एवढाच पीस राहिला आहे, तो रस्ताच करत नाहीत कोण. मग तिची हद्द वाड्या म्हणते, हे आमचा हद्द, आमचा रस्ता नाहीच म्हणतात ते. ते विषय झालेला नाही, ते मिटलेला नाही रमणमळ्यातला, ते एक विषय आहे. आणि बारकी आता कोल्हापूरचं रस्ते झालेला नाहीत. मी आता आज पंढरपूर भाऊ माझी एक नाही गेलो, सगळं रोड चांगला आहे, बारका गल्ली बसण्याचा रोड चांगला आहे, पण कोल्हापूर रोड नाही चांगला आहे. एक पण रस्ता खड्डा आहे, जायला तर खड्डा आहेत. हे त्यांनी काम करायला पाहिजे. आम्हाला महाडे हे काही आमचा विषय नाही आहे. कोल्हापूर विकास पाहिजे.
कोल्हापूर मिनी पुणे वाटतं.
मिनी पुणे वाटतं, म्हणजे एवढं डेव्हलपमेंट वगैरे झाले, सातारपेक्षा तरी डेव्हलप छानच झाले ना, असं झाले. म्हणजे शाहू महाराज, Bunty Patil वगैरे ते महाडिक त्यांची चांगली हे लागल्या.
आता महाडिक वर्सेस Bunty Patil असा सामना पाहायला मिळतोय. इलेक्शन लागले, इकडनं ऋतुराज पाटील तुमचे विद्यमान आमदार, अमल महाडिक आहे, कोणाचं पारडं जास्त जड दिसतंय?
आता तशी ग्राउंडवर हवा तरी ऋतुराज पाटील त्यांचीच आहे, पण आपण बघू शकतो आता, म्हणजे महाडिक पण आहेत <laughs> रुजलेले आहेत राजकारणामध्ये, सांगू शकत नाही आता काय होईल ते 23 तारखेला आपल्याला कळेल.
23 वोट केलेस कधी?
गुलाला कोणाला. वोट केले लोकसभेला, फर्स्ट टाइम आता केलेलं.
फर्स्ट वोटर आहे?
नाही, आता सेकंड टाइम.
आता विधानसभेला दुसऱ्यांदा करणार. कोणाच्या बाजूने करणार?
आम्ही तर म्हणतोय <laughs> आता बघूया लोकसभेला नंतर, म्हणजे आता महाडिक किंवा बंटी पाटीलच मग. <laughs>
काय वाटतं कशी फाईट होईल, कोणाचं पारडं जास्त जड वाटतंय?
आता कामाचं जर बघितलं तर ऋतुदांचं आहे तसं काम, नाही असं नाही, पण त्यांनी थोडासा संपर्क त्यांनी अजून वाढवायला पाहिजे जसा पाहिजे तसा.
ऋतुराज पाटलांनी,
ऋतुराज पाटील साहेबांनी तसं कामं आमच्या भागामध्ये तशी कामं केलेली आहेत, नाही असं नाही, पण थोडंसं जनसंपर्क वाढवायला पाहिजे आणि थोडंसं काम डेव्हलपमेंट करायला पाहिजे. आता जर बघायला गेलं तर तिथं हॉकी स्टेडियमचा जो मेन चौक आहे जिथं गाडा सिग्नलला थांबतात तोच रोड एकदम खराब आहे. लिटरली पटना मला परवा एक महिला तिथं पडली, तर थोडंसं रोड डेव्हलपिंग व्हायला पाहिजे. पाण्याचा पण प्रश्न अजून आहे तसाच आहे. 8 दिवस झाले की बातमी येते की आज पाणी येणार नाही, असे हे वारंवार प्रश्न यायला लागले. तर हे प्रश्नाचं निरसन व्हायला होणं गरजेचं आहे. त्यासाठी थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे विद्यमान आमदारांनी.
कोणते मुद्दे सध्या चर्चेत आहेत निवडणुकीमध्ये? एकूणच राज्याच्या राजकारणाच्या बद्दल बोलायचं झालं तर कोणाचं सरकार येऊ शकतं आणि येणाऱ्या सरकारकडनं काय अपेक्षा आहेत तुमच्या एक मतदार म्हणून?
म्हणजे आतापर्यंत सॉरी, आतापर्यंत बघायला गेलं एक 2.5 वर्षामध्ये सरकार चेंज झालं आणि त्या सरकारनं घेतलेले आतापर्यंतचे जे निर्णय आहेत ते खरोखर म्हणजे मला तर चांगले वाटलेले आहेत. काय हा, महायुती सरकारचेच निर्णय मला वाटले.
महायुती सरकारचे? कोणते निर्णय चांगले वाटले?
आता एक तर मी काल गाडीवर येत असताना माझ्याकडे एक लेडीज माझ्या गाडीवरून आली, लाडकी बहीण योजनेबद्दल मी बोललो तर ती म्हणजे एका आपले फरशी सेंटरिंगवाल्यांच्या हाताखाली कामाला जात होती ती. मग त्यांना विचारलं, म्हटलं लाडकी बहीण योजने, तर मला म्हटली की मला त्याचा बेनिफिट झालाच. दुसरी गोष्ट, शासनाकडनं एक 2000 रुपये शेतकऱ्यांसाठी येतात, ते आमच्या सासूला त्याचा बेनिफिट मिळतोय. आणि जे मुलींना आता शिक्षण फ्री झालं आहे, म्हणजे मी आमच्या काळामध्ये जर का शिक्षणाचा जर का विषय घेतला असता, म्हणजे ते फी वगैरे कमी झाली असती, त्यांना फ्रीमध्ये शिक्षण दिलं असतं, तर मी सुद्धा आता चांगल्या ठिकाणी जॉबला लागले असते. कारण माझी घरची परिस्थिती त्यावेळी चांगली नव्हती.
आणि आता जे सरकारनं निर्णय घेतले ते चांगले घेतले, योग्य निर्णय घेतलेले आहेत, त्यामुळे मला महायुती योग्य वाटते.
बरं, काय एकंदरीतच लोक मतदानाकडे कल, तुम्ही जसं की सांगितलं तुम्ही मतदान करावं नागरिकांनी म्हणून एक मोहीम राबवताय, काय सांगाल त्याबद्दल?
मी आता गेले 10 दिवस मी सायकलवरनं मतदानासाठी मी जनजागृती करतोय आणि सध्या जर बघायला गेलं तर अर्बनमध्ये मतदानाचा टक्का कमी आहे, तर त्यांना आम्ही भेटून सांगतो की तुम्ही मतदान करा, ह्याच्यासाठी करा की तुम्ही मतदान जर नाही केलं तर तुम्ही मग बोलू शकणार नाही, तर मतदान करा, तुमचा हक्क बजावा आणि तुमचे जे काही अडचणी असतील तर त्या उमेदवाराला तुम्ही सांगू शकताय. यासाठी आम्ही प्रत्येक भागामध्ये जाऊन आम्ही जनजागृती करतोय आम्ही आणि डेव्हलपमेंटसाठी तुम्ही बोला, तुम्ही
रिस्पॉन्स मिळतोय लोकांचा?
रिस्पॉन्स चांगला रिस्पॉन्स मिळतोय. म्हणजे मी कुठल्याही पक्षाचं नेतृत्व करत नाही, माझं जे काम आहे देशासाठी काम आहे आणि माझं हे काम आहे की बाबा चांगला उमेदवार निवडून चांगलं सरकार यावं आणि माझं मत आहे की डेव्हलपमेंट व्हावी खऱ्या अर्थानं. आज माझं मत आहे की हे पैसे शक्यतो वाटण्यापेक्षा रोजगार निर्मिती जर केली तर लोकांना काम मिळेल आणि ते काम केल्यानंतर त्यांना पैसा मिळेल, हे सगळ्यात बेस्ट राहील.
आता अमल महाडिक वर्सेस ऋतुराज पाटील असा सामना दिसतोय, म्हणजे पण हा सामना दिसायला दिसतोय पण या मागे मुन्ना महाडिक वर्सेस Bunty Patil असा दिसतोय. काय व्यक्ती केंद्रित का होता तिथल्या लढती?
तिथल्या व्यक्ती केंद्रित म्हणजे कसं आहे, जे सध्या ऋतुराज पाटलांनी जे बोर्ड लावलेलं आहे तिथं ते फक्त बोर्डच लावलेलं आहे, त्या बोर्डवर स्कॅनर केला, तुम्ही स्कॅन केलं जे तिथं माहिती जी आहे ती सगळी चुकीची भरलेली आहे, ती पूर्ण सगळी चुकीची आहे. आता आमच्या गल्लीत मी राहतो दक्षिणमध्ये, तिथं सुद्धा अशी पोझिशन आहे की तिथं 25 लाखाचा निधी टाकला, पण आमच्या गावात गल्लीत 1 रुपयाचं बी काम झालं नाही. असं प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावलेला आहे, मी काम केलं दक्षिणमध्ये, प्रत्यक्ष कुठलंच काम झालेलं नाही. बंटी अमल महाडिकांचं कसं आहे, त्याचं बोलणं कमी आहे पण काम करण्याची चांगली प्रवृत्ती त्यांच्याकडे आहे. त्यामुळे सध्या कसं आहे, बंटी अमल महाडिकांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा चांगला आहे.
म्हणजे आता असं तुम्हाला तुमचं म्हणणं आहे की अमल महाडिकांच्या बाजूने कल जाऊ शकतो.
कारण का बंटी अमल महाडिक कसं आहे, कुणाला वाईट बोलणार नाही, कुणाला त्यांचा बोलण्याचा एक दृष्टिकोन त्यांचा चांगला आहे.
मागच्या निवडणुकीमध्ये ते पराभूत झाले होते.
हो, मागच्या वेळेला कसं झालेलं,
40,000चा लीड आणलं होतं ऋतुराज पाटलांनी.
त्याच्या अगोदर पण 13 दिवसात ते निवडून आलेलेच ना. मग त्याच्या पंचवार्ष 2014ला अमल महाडिक 13 दिवसात आमदार झालेले.
म्हणजे 13 दिवसात?
हो, आधी 13 दिवसात फक्त त्यांना माहित नव्हतं ना, ते विधानसभेला उभा राहणार का नाही ते त्यांना माहित नव्हतं.
13 दिवसात
13 दिवसात फक्त 13 दिवसांना प्रचारला मिळाला, तेव्हा ते आमदार झालेलेच ना.
तुमच्या दक्षिणमध्ये सध्या टफ फाईट दिसते, महाडिक वर्सेस ऋतुराज पाटील, पण सामना दिसतोय मुन्ना महाडिक वर्सेस Bunty Patil. काय काय वाटतंय, कोणाकडनं जास्त वजन दिसतंय कोणाचं?
तसं काय वाटत नाही, ते पहिले महाडिक आणि पाटील हे काय पहिल्यापासून वैर नव्हतं, ते मध्येच हे झाले, आधी मित्र होते चांगले, पण ते नंतर ना ते त्याचा पक्ष बदलला, इकडे ते गेले तिकडे गेले, त्यामुळे जरा असं फाईट होईल. पण आता ते ऋतुराज पाटलांची जरा हवा आहे अशी वाटते.
विद्यमान आमदार असताना पण काही नाराजी लोकांनी बोलून दाखवली आहे.
नाराजी काही आहे, इकडे पण नाराजी आहे, तिकडे पण नाराजी आहे, ते दोन्ही साईडला होतच जातं ते. पण कसं आता नाराजी म्हणजे पहिला मागच्या वर्षी ऋतुराज पाटील आले, पण केंद्रात त्यांची सत्ता नसल्यामुळे त्यांना काही थोडंफार काम करता आलं नाही. पण बघूया आता जर समजा सत्तापालट पूर्णपणे झाली तर होईल असं मला वाटतंय.
ऋतुराज पाटील पुन्हा येऊ शकतात?
येऊ शकतात, येऊ शकतात.
बंटी पाटलांच्या ताकदीमुळे?
बंटी पाटलांच्या ताकदीमुळे किंवा सर्वसामान्यांच्या मतदानामुळे पण येऊ शकतात ते. पण जास्त करून त्यांचं जरा वारा आहे असं वाटतं मला.
काय वाटतं दक्षिण मधलं वारं कोणाच्या बाजूने?
अमल महाडिक.
अमल महाडिक. आणि ऋतुराज पाटील?
नाही, यावेळी नाही, अमल महाडिकांचंच.
यावेळी नाही?
नाही.
कशामुळे नाही?
ऑल ओव्हर म्हणजे आता ऍक्च्युली मी दक्षिण मतदारसंघात असं राहतोय करवीरमध्ये, पण आमचे सगळे फॅमिली वगैरे सगळे ते सगळे दक्षिण मतदारसंघामध्ये येतात. त्यांच्या अनुभवातून मी तुम्हाला सांगितलं. असं माझा काही सेपरेट असा काही स्टडी नाही, पण मला जास्तीत जास्त आता लोकांचे हे तिकडल्या हे येतात त्यावरून मी सांगितलं.
कल लक्षात येतोय. अच्छा, जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी कामं केली नाहीत का काही? म्हणजे कशामुळे नाराजी आहे त्यांच्यावर?
नाराजी असं काही नाही, पण अमल महाडिकांचं व्यक्तिमत्व कसं आहे, त्यांना अमल महाडिक हे एकदम शांत स्वभाव आहे आणि ते काहीतरी करू शकतील असा त्यांना विश्वास आहे, म्हणून त्यांची प्रायोरिटी आहे.
राज्यातलं एकंदरीत काय वाटतं, जे सरकार येऊ शकतं आता सत्तेत त्याच्याकडनं काय अपेक्षा आहेत सरकारकडनं, किंवा इथला जो उमेदवार निवडून येईल तुमचा?
सध्या कसं आहे, ॲज अ मतदार म्हणून, वोटर म्हणून विश्वास नाही राहिलेला. सकाळ सकाळी शपथविधीत सत्ता बदलत असेल तर सांगणं कठीण आहे की एखादं सरकार खूप काळ टिकेल.
अच्छा, म्हणजे सरकार टिकेल यावरच विश्वास नाही स्थिर सरकार असावं, ते स्थिर सरकार असले की घडामोडी जलद गतीने घडतात, या गोष्टींची पण भीती मतदार म्हणून आहे का तुम्हाला?
अजिबात. भीती म्हणता येणार नाही. ॲज अ मतदार आम्ही बघणार काय की विकास काम होणं गरजेचं आहे. पहाटे उठून शपथविधी घेऊन सत्ता बदलणे, आमदार विकले जाणे, हे ॲज अ वोटर म्हणून वोटरची इन्सल्ट आहे, मतदाराची एका का अपमान आहे एक प्रकारे तो.
त्या मताची किंमत केली जाते.
नाही आहे.
लाडकी बहीण योजना आहे ना,
नाही, आता योजना आता माझं वैयक्तिक
आता लाडकी बहीण योजनेसारखी ज्या गोष्टी आता पुढे आणल्या जातात निवडणुकीच्या तोंडावरती, तर त्याचा फायदा तोटा काय वाटतो होईल?
फायदा होणार,
थोडा फायदा होईल, थोडा तोटा होईल. समाज वर्गावर ते डिपेंड करणार आहे.
तोटा कसा होईल?
तोटा जो वेल म्हणजे ज्यांना खरोखर जे टॅक्स पेयर आहेत मोस्टली, जे डायरेक्ट टॅक्स पे करतात, ते तर पैसा असा जाताना त्यांना मान्य नाही आहे. तुम्हाला जर लाडकी बहीण किंवा महिलांना जर खरोखरच वरती आणायचं असेल तर त्यांच्या सुरक्षिततेवर लक्ष देणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्ट पैशात देऊन त्यांना हे करणं चुकीचं आहे ना. आता महिला वर्गामध्ये पण थोडी विभागणी दिसून येणार तुम्हाला. शिक्षित वर्ग विरोधच करेल आणि अशिक्षित वर्ग साहजिकच आहे की आमिषाने बळी पडून कदाचित मत देऊ शकतो. तर आता दोन्हीमध्ये कॉम्पिटिशन आहे की आम्ही 2100 देणार, आम्ही 3000 देणार. हे एक प्रकारे स्टंटच आहे वोट जास्त घेण्याचे. पण माझं वैयक्तिक मत आहे की आर्थिक स्वरूपामध्ये कुठली मदत केली जाऊ नये. करायची असेल तर सुरक्षितता वाढवावी, महिलांना मिळणाऱ्या मूलभूत सुविधा त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट असावं, रोजगारमध्ये त्यांना हे द्यावं. तर हे माझे आमचे मत आहेत वैयक्तिक.
दक्षिणमध्ये काय वार आहे?
दक्षिणमध्ये अमोल महाडिक साहेबांचा वार आहे.
अमल महाडिक, ऋतुराज पाटील नाही?
होय. नाही, ऋतुराज पाटलांचं काय एवढं व्यक्तिमत्व 5 वर्ष त्यांनी नवीन त्यांना दिलेलं बदलून म्हणून ते काय असं तडाख्याने दिसलं नाही, त्यांचं कामाची पद्धत काय एवढी दिसली नाही.
काय वाटतं, म्हणजे विद्यमान आमदार असून त्यांनी कामं केली?
अमोल होणार, काय तर वेगळं काय तर सरकार निवडून देते. महायुतीचं जरा लाडकी बहीण योजना असू दे, काय तर सरकारनं या तिघांच्यामुळे काय तर वेगळं वेगळं हे आलेलं आहे, निधी वगैरे आलेले आहे, त्यामुळे काय तर निर्णय आता लेडीजांच्या हातात सगळं जास्ती करून सरकार आहे असं मला वाटतं.
महिला वर्गाचं मतदान होऊ शकतं?
महिला घाबरणार की बाबा पैसे नाही येतील, हे पुढचं सरकार देईल का नाही, सगळी माम म्हणतील की गॅसच्या टाक्या साथ देतो मी, हे देतो ते देतो. पण सरकार आल्यानंतरचा विषय आहे. आता चालू सरकारमधलं म्हणजे हातचं सोडून पळतंय मागं तर लेडीज लागणार नाहीत. आता सगळं जास्ती करून मतदान लेडीजांचं आहे. लेडीज मला वाटते कमळला जास्ती करून पाठिंबा देतील असं मला वाटते.
अमल महाडिक
अमोल महाडिक या साईडनं वन साईड यायलाच पाहिजे, सुट्टीच नाही.
यायला पाहिजे.
कोल्हापूर विषय वेगळा आहे. कोल्हापूर विषय एकदम मनात घेतलं की विषय संपला, विषय हार्ड असतो कोल्हापूरला.
काय वाटतं, ही फाईट कशी दिसते तुम्हाला?
फाईट आता जर वातावरण बघितलं दक्षिणेतलं तर खूप टफ फाईट आहे. दोघांमध्ये पण तुंबळ लढाई होण्याची शक्यता आहे, एकतर्फी तर होणार नाही असं दिसतंय. मी स्पेसिफिकली कोणत्या पण पक्षाचा कार्यकर्ता नाही आहे, पण आता दक्षिणेत जर बघितलं आपण, आता साधारण जाताना सुद्धा आपण बघितलं तर रस्त्यांचा विकास तेवढ्या पद्धतीने झालेला नाही आहे जो अपेक्षित होता. रस्त्यांची कामं किंवा गटारींची कामं ही तेवढ्या पद्धतीने झालेली नाही आहे आणि ती व्हायला पाहिजे. पण माझं एक स्वतःचं असं म्हणणं आहे की रस्ते आणि गटारी केल्या म्हणजेच तुमचा संपूर्ण विकास झाला असं काही नव्हे. कारण संपूर्ण जर आता भारताचा विचार केला तर भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा 75 वर्ष कंप्लीट होऊन गेलेली आहेत आणि स्टील आपण या ज्या मूलभूत सुविधा आहेत, ज्या बेसिक नीड्स आहेत सामान्य माणसांच्या, त्या सुद्धा आपण कंप्लीट करू शकत नाही आहे का? आपण फक्त दरवेळेच्या राजकारणाच्या वेळेला पंचवार्षिक ज्या ह्या निवडणुका लागतात त्यावेळेला आपले प्रमुख मुद्दे ह्याच्यावरतीच येऊन थांबतात की रस्त्यांची सुविधा आणि आम्ही तुम्हाला गटारी बांधून देणार आहे. आणि हा, ती नगरसेवकांचीच कामं आहेत ना, पण ह्या सुद्धा होत नाहीत ना त्यांच्या मार्फत.
नगरसेवकांची कामं झाली.
ह्या मूलभूत सुविधा ज्या तुम्ही द्यायला पाहिजे ॲज अ बिंग पॉलिटिशियन, त्या तुम्ही देताय का? आमदार फंडातून असेल किंवा अजून काहीतरी असेल, ह्या होतच नाही आहेत संपूर्णपणे. आज आता सुशिक्षित बेकारांची संख्या एवढी आहे मतदारसंघामध्ये, म्हणजे कोणत्याही मतदारसंघामध्ये बघा सुशिक्षित बेकारांची संख्या खूप जास्त आहे. एज्युकेशन घेऊन बाहेर पडणारे जे सुशिक्षित विद्यार्थी आहेत यांची संख्या खूप जास्त आहे, पण त्या मानाने ज्या नोकऱ्या आपल्याकडे येणार आहेत त्या नाही आहेत. आता कोल्हापूर लेवलला बघितलं तर आज आपल्याकडे उद्योजक म्हणावे तसे अट्रॅक्ट होऊन इथे कोल्हापूरमध्ये इन्व्हेस्ट करायला बघत नाही आहेत. का बघत नाही आहेत? कारण त्या लेवलच्या त्या उद्योजकांना ज्या सुविधा पाहिजेत त्या सुविधा इथे कोल्हापूरमध्ये अवेलेबल नाही आहेत. तर राजकारण्यांचं हे आहे प्रमुखपणे की सुशिक्षितांना हाताला काहीतरी तुम्ही काम द्या.
बेकारी हटवण्याचा प्रयत्न करा आणि बेकारी हटवल्यानंतर गरिबीचं जे प्रमाण आहे, ही गरिबीसुद्धा आपोआप हटण्यामध्ये कमी होईल गरिबी. तर त्यांना कशा पद्धतीने जॉब्स देण्यात येतील, लघुउद्योगांची लघुउद्योग आपण कशा पद्धतीने इथे आणू शकतो, MIDC आपण कशा पद्धतीने स्ट्रॉंग करू शकतो आणि त्यातून जॉब्स, जास्तीत जास्त जॉब्स कसे उपलब्ध होऊ शकतील, याच्यावरती राजकारण्यांनी आज विचार करण्याची गरज आहे. आणि बऱ्याच गोष्टी आहेत ज्यांचा मुळात अभ्यास करण्याची गरज आहे. विकास म्हटलं तर एक स्टॅग्नंट जे असतं, म्हणजे जो एक स्थगित झालेला आहे, आपण अशी परिस्थिती दिसून येते. आज राजकारणी बऱ्याचशा वेगवेगळ्या मुद्द्यावरती भरकटल्यासारखे बोलतात, म्हणजे कुठेच एक फोकस दिसत नाही त्यांचा. आणि राजकारण अशा पद्धतीचे दिसतंय की फक्त एक विरोधकाला पाडणे एवढाच एक त्यामध्ये मोटो दिसून येतो, पण सामान्य कार्यकर्त्यांचा, सामान्य माणसांचा विचार त्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे का, तर तो नाही आहे असं दिसून येतं त्यांच्या बोलण्यावरून, ती जी भाषणं करतात त्याच्यावरून. तर सामान्य माणसांचा विचार करावा, बऱ्याचशा समस्या आहेत त्या समजून घ्यावा, त्या समस्यांचा अभ्यास करावा, त्या समस्यांना आपण कशा प्रकारे टॅकल करू शकतो, आपण कोणकोणते नियोजन करू शकतो, आपल्याकडे प्लॅन्स कसे आहेत, यांच्यावरती राजकारण्यांनी बोलणं आज गरजेचं आहे. त्यांच्या भाषणामध्ये हे सगळं प्लॅनिंग आलं पाहिजे, तर आपण म्हणू शकतो की हा जो राजकारणी आहे हा विचार करायला लागला विकासासाठी, फक्त याला इलेक्शन जिंकायचं नाही आहे, तर ह्याला आल्यावरती ह्याच्याकडे काहीतरी व्ह्यूज आहेत, ह्याच्याकडे थॉट्स आहेत, ह्याच्याकडे एक थॉट प्रोसिजर आहे आणि त्याच्यातून याला विकास करण्याची इच्छाशक्ती ह्याची दिसून येते, तर ती दिसली पाहिजे राजकारण्यांकडे. ती आज बऱ्याचशा प्रमाणात लॅकिंग दिसायला लागली ती आज.
निश्चितच तुमचं हे जे काही मुद्दे होते ना, कोणत्याही उमेदवारांना आणि लोकप्रतिनिधींना आणि राज्य सरकारला, कोणतंही सरकार येऊ देत, कोणत्याही पक्षाचं, युती आघाडीचं का असे ना, विचार करणारं आहे. नक्कीच यावरती तुम्ही देखील विचार करा आणि या मुद्द्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लगावबत्ती सांगतंय इलेक्शनचा कारभार, लोकांच्या मनात कोणत्या पक्षाचा दरबार, विकासाचा पक्ष इथं कोण कसा मांडणार आणि जनता काय म्हणती हे सविस्तर सांगणार. लगावबत्ती, लगावबत्ती.